आपले शिक्षक हे आपले सर्वप्रथम गुरु असतात. आईवडिलांच्या नंतर शिक्षकांचा नंबर येतो. आपल्या शिक्षकांच्या प्रती किंवा आपल्या गुरुच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. आपल्या गुरूंनी कुठल्याही प्रकारे मनात दुजाभाव न ठेवता आपल्याला जे शिक्षण दिलं, जे प्रशिक्षण दिलं, आपल्यावरती योग्य ते संस्कार केले, त्या संस्कारांच्या प्रती उतराई होण्याचा आजचा दिवस आहे. आपण काही केलं तरी आपल्या गुरुच्या प्रती उतराई होऊ शकत नाहीये. फक्त आम्ही आपल्या ऋणात आहोत, गुरुच्या ऋणात आहोत हे व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे असं मला वाटतं. गुरु म्हणजे मग तो फक्त शिक्षकच असतो असं नाही. विविध कला, आपण 65 कला वगैरे आहेत, त्या संदर्भामध्ये कुणी कलेमध्ये पारंगत असेल, कुणी अभ्यासात पारंगत असेल, कुणी खेळामध्ये पारंगत असेल, कुणी भाषणामध्ये पारंगत असेल किंवा विविध क्षेत्रामध्ये आपण आपला नावलौकिक हा मोठा करत असतो. यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणारा कोणताही घटक असू द्या, तो गुरु असतो. या गुरुच्या प्रती आपण उतराई व्हायचं आहे.
म्हणजे काय, तर मला विचाराल तर असं वाटतं की शिल्पकार जसं अनवॉन्टेड गोष्टी त्या दगडामधून काढून टाकतो आणि त्याला सुंदर असं शिल्पाचा आकार प्राप्त होतो आणि त्यापुढे सगळी प्रजा नतमस्तक होते. म्हणजे अगदी दगडामधून देव घडवणं ही जी क्रिया आहे त्या क्रियेचा एक अविभाज्य भाग म्हणजे गुरु होय. आपल्यामध्ये असणारे आणि नको असणारे गुण हा जी व्यक्ती आपल्यातून रिमूव्ह करते त्या व्यक्तीचं स्मरण करण्याचा दिवस. आणि म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये गुरुला देखील देवाचं स्थान दिलेलं आहे. या प्रसंगी आपल्या संस्थेचे माजी सचिव.